श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळीतला पाडवा. तर 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त याला मानलं जातं. तर यंदा 22 ऑक्टोबर 2025 वार बुधवार या दिवशी आहे दिवाळी पाडवा. तर यालाच बलिप्रतिपदा देखील म्हटलं जातं. तर बघा, आपण नेहमी म्हणतो इडापिडा टळो बळीचं राज्य येवो. दिवाळी पाडवा हा नवरा बायकोंचा सण असतो. दिवाळी पाडवा पती पत्नींचं नातं घट्ट करण्याचा दिवस असतो. अगदी थोडेफार वादविवाद असतील, रुसवे फुगवे असतील तर ते सर्व मिटवण्याचा हा खास दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवाळी पाडवा. या दिवशी लोक सोनं चांदी देखील खरेदी करतात. दिवाळी पाडवा हा ज्या नवविवाहित आहे म्हणजेच ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, ज्यांचा पहिला पाडवा आहे. काही ठिकाणी बघा हा सण माहेरी साजरा केला जातो. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही करा. जगात असं कुठं बघा कुठलेच नवरा बायकोचं नातं नाही की त्यांच्यात वादविवाद होत नाही. थोडेफार वादविवाद हा हे होतातच, पण ते वादविवाद भांडणं विकोपाला गेले असतील, अगदी नातं तुटण्याची वेळ आली असेल तर हा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा केंद्रात उपाय सांगितलेला उपाय आहे, तोच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा आवर्जून करा. नवरा हा शंकराचं रूप मानलं जातं, तर बायको ही पार्वतीचं रूप मानलं जातं. तर उपाय काय करायचा आहे बघा, पाडव्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, पतीचं औक्षण करायचं आहे, जेणेकरून पतीला दीर्घ आयुष्य लाभावं, तसेच आपल्यातील प्रेमभाव जो आहे तो प्रेम वाढावं, गैरसमज दूर होतील, म्हणून हे औक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा काय करायचं आहे, पत्नीने पतीला या दिवशी आंघोळ घालायची आहे. त्यासाठी सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे. आता पंचगव्य तुम्हाला बघा स्क्रीनवर दिसत असेल, ते हे पंचगव्य बघा केंद्रात देखील मिळतं, तुम्ही तिथून आणू शकता किंवा तुमच्या जवळपास कुठे शॉप असेल, पूजा साहित्याचं दुकान असेल, तिथून तुम्ही हे पंचगव्य आणलं तरी चालेल. पंचगव्य जर नसेल तर काय करायचं आहे, तर थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळद ही पिवळी आहे आणि ती भगवान विष्णूंना समर्पित आहे. कुणीतरी आपल्यालाही म्हणावं की तुमचा जोडा जो आहे तो लक्ष्मी नारायणासारखा जोडा आहे. तर त्यासाठी बघा तुम्हाला पंचगव्य जे आहे ते किंवा हळद टाका. त्यानंतर पतीला तेलाने मालिश करा, नाहीतर किमान डोक्याला थोडं तेल तरी लावा. त्यानंतर उटणं लावून आंघोळ घाला आणि त्यानंतर पतीचं औक्षण करायचं आहे. औक्षणसुद्धा बघा करताना शुभ मुहूर्तावरच जे आहे तर ते करायचं आहे. तर बघा तुम्हाला किमान 12च्या आत तुम्हाला पतीचं औक्षण करायचं आहे. पाटावर नवऱ्याला बसवा. पाटाभोवती सुंदर अशी छोटी का होईना पण रांगोळी काढा. पतीच्या डोक्यावर टोपी घाला. त्यानंतर ताट करा. एरवी बघा सोनं चांदी ठेवा, परंतु ताटामध्ये पतीचे जेव्हा आपण पाडव्याला औक्षण करतो तेव्हा बघा ताटामध्ये सर्वात आधी दिवा घेताना कणकेचा दिवा तयार करून घ्या आणि त्याच्या बाजूला मुटके ठेवले जातात. धनत्रयोदशीला केले होते ना, अगदी त्याप्रमाणे निरंजन घ्या. तुमच्याकडे जी पद्धत असेल तसं करून घ्या. त्यानंतर बघा कुंकू, अक्षता, सुपारी घ्यायची आहे. सुपारी का तर बघा सुपारी ही टणक असते आणि त्याप्रमाणे त्याचंही आयुष्य हे टणक व्हावं यासाठी सुपारी घ्यायची असते. पतीने देखील बघा बायकोला ओवाळणी ताटामध्ये द्यायची आहे. अगदी बघा सोनं चांदी नाही जमलं तरी चालणार आहे, परंतु सोनं चांदी नाही पण जे शक्य असेल ते तुम्ही बायकोला बघा आनंदी असेल, तुमची बायको आनंदी असेल तर घरात अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून काहीतरी तुम्हाला ओवाळणी जी आहे तर ती द्यायची आहे. औक्षण केल्यानंतर कधीही असं म्हटलं जातं की ताट रिकामं जाऊ देऊ नये, म्हणजेच काहीतरी ओवाळणी ती जी आहे तर ती तुम्हाला ताटात द्यायची आहे, जेणेकरून तुमच्या घरातील लक्ष्मी जी आहे ती सुखी राहील, आनंदी राहील, अखंड घरात लक्ष्मी नांदेल. श्री स्वामी समर्थ.